ग्रामीण भागातही कोरोना रुग्ण मोठ्या संख्येनं आढळतात आणि आता सरकारनं रुग्णांच्या उपचारासाठीचे दर निश्चित केलेत आणि यात ग्रामीण आणि शहरी भाग असं वर्गीकरण करण्यात आलंय आणि त्यामुळे रुग्णांची लूट थांबेल अशी आशा व्यक्त होतीये. गेल्या वर्षभरापासून अधिक बिल आकारल्याच्या अनेक तक्रारी रुग्णांच्या नातेवाईकांनी केल्या आहेत. याच बिलांचा पाठपुरावा करणारे आमदार कपिल पाटील यांच्या लोकभारती पुणे जिल्ह्यातल्या जे कार्यकर्ते आहेत त्यांनी जुन्नर आणि आळेफाटा परिसरात अनेक डॉक्टरांचा पर्दाफाश केला होता. त्यांच्यासोबत केलेली ही बातचीत बघूयात.
IBN लोकमतच्या माध्यमातून ग्रामीण भागातील रुग्णांची या ठिकाणी व्यथा मांडली जाते, त्याबद्दल त्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काल ग्रामीण भागासाठी आणि पुणे जिल्ह्यातील हा जो जुन्नर तालुक्यातील ग्रामीण भाग आहे याला क वर्गामध्ये टाकण्यात आलेला आहे आणि यापूर्वीचे जे रेट होते ते ICU आणि विलगीकरण कक्षासाठी 7,500 रुपयाचा रेट होता, परंतु जुन्नर तालुक्यामध्ये जी परिस्थिती होती अतिशय भयानक आहे. या भागामध्ये खूप सारे रुग्ण या ठिकाणी दगावलेले आहेत आणि हॉस्पिटलच्या माध्यमातून 7,500चा रेट लावला जात होता, परंतु त्यामध्ये त्याचं वर्गीकरण केलं जात होतं. PPT किटचे चार्जेस वेगळं घेणं, मेसचे चार्जेस वेगळं घेणं, नर्सिंगचे चार्जेस वेगळं घेणं, बेडचे चार्जेस वेगळं घेणं आणि यानंतर या ज्या ठिकाणी 7,500चा जो रेट होता त्यामध्ये हे कुठं बसत नव्हतं आणि जेव्हा हॉस्पिटलकडून जास्त पैसे घेण्यात आले असं माझ्या निदर्शनात आलं, त्यापैकी जुन्नर तालुक्यातील मनीषा हॉस्पिटलवरचं तक्रार या ठिकाणी माझ्याकडे आली आणि त्यानंतर मी तालुक्याचे सन्माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे या ठिकाणी तक्रार केली आणि त्यांनी स्वतः या ठिकाणी एक पत्रक काढलं आणि तालुक्यातील सर्व हॉस्पिटलांना या ठिकाणी ऑडिट करण्याचे त्यांनी जाहीर केलं आणि आता ऑडिटच्या माध्यमातून ज्या ज्या रुग्णांचे पैसे या ठिकाणी जास्त घेतले गेलेत त्या रुग्णांना पैसे चेकच्या माध्यमातून परत देण्याचं सन्माननीय तहसीलदार साहेबांनी सांगितलं.
हे पुन्हा होणार आहे, पण यामध्ये ज्या पळवाटा होत्या त्या कशा डॉक्टर शोधत होते आणि रेटमध्ये व्हेरिएशन कसं होतं प्रत्येक ठिकाणी?
ज्यावेळेस 7,500च्या व्यतिरिक्त ज्यावेळेस पैसे जास्त घेतले गेले असं आपल्या निदर्शनात आलं त्यावेळेस डॉक्टरांनी सरळ सरळ सांगितलं की आमच्या स्टाफकडून हे झालेले आहे, आमच्या कंपाऊंडरकडून हे झालेले आहे आणि स्वतःवरचे आरोप ढकलत या ठिकाणी स्टाफवरती त्यांनी आरोप केले आणि ह्याच्यातून पळवाटा शोधण्याचा या ठिकाणी पर्याय निवडला.
या ठिकाणी असा पर्याय झालेला आहे. आपण याचबाबत खात्री सुद्धा करणार आहोत. या ठिकाणचे जे डॉक्टर आहेत त्यांना सुद्धा विचारणार आहोत नेमके वर्षभरातले रेट आणि आता आज सरकारने जे जाहीर केलेले रेट यामध्ये डिफरन्स आहे का आणि आजपासून नवे दर हे डॉक्टर लागू करणार आहेत. आपण थेट हॉस्पिटलला जाणार आहोत माझ्यासोबत आणि या ठिकाणी नेमके डॉक्टरांच्या यावरती काय रिॲक्शन्स आहेत, हे रेट त्यांना परवडणारे आहेत का, हे सुद्धा चेक करणार आहोत. आळेफाटा परिसरातल्या याच वाघमोडे हॉस्पिटलमध्ये आपण आहोत आणि नेमकी काय परिस्थिती आहे हे जाणून घेणार आहोत आपण. या ठिकाणी पाहूयात साधारण 20 मे 2020चे हे दरपत्रक आहे. या ठिकाणी जनरल वॉर्डचे साधारण 4000, ICU विलगीकरणाचे 7500 आणि ICU विलगीकरणाचे 9000 असे रेट आहेत. पण कालपासून हे रेट चेंज झाले आहेत. साधारण पहिल्या स्टेपला जर पाहिलं तर हे 2400 रुपये आहेत आणि ह्या ठिकाणी 5500 आहेत आणि ते 4500 आहेत. नेमके हे रेट नवीन जे बदल झालेले आहेत हे डॉक्टरांना मान्य आहेत का आणि त्यांचंही नेमकं काय म्हणणं आहे आपण जाणून घ्या. सर, आपल्याकडे हे रेट साधारण वर्षभरापासून घेतले जात होते. नेमके आता नवीन याचा तुमच्यापर्यंत या नव्या दराचं काही परिपत्रक आलेलं आहे का आणि ते लागू करण्याबाबत नेमक्या तुम्ही करणार आहात का?
हो, ॲक्च्युली जुन्नर तालुक्याचा आमचा डॉक्टरांचा ग्रुप आहे, त्याच्यामध्ये THO साहेब, तहसीलदार साहेब ते सर्व आहेत. त्या ग्रुपवर हे शासनाचं जे GR आहे ते काल पोस्ट झालं, ते मी बघितलं. ते बघितल्याच्या नंतर याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट, हे कोविड सेंटर चालवणं शक्य आहे का ह्या दरपत्रकामध्ये? दुसरी गोष्ट, ते आमची बाजू झाली. दुसरी बाजू, पेशंटच्या दृष्टिकोनातून ही निश्चितच चांगली बाब आहे, परंतु शासनाने यामध्ये काहीतरी एक मध्य भूमिका घेऊन डॉक्टरांना मोटिवेट करण्यासाठी एक काहीतरी प्रधानमंत्री जो जन आरोग्य योजना आहे, महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे, त्याच्या माध्यमातून कारण की हे डॉक्टरांना मोटिवेट ठेवणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यामध्ये जर थोडंसं आर्थिक सहकार्य डॉक्टरांना झालं तर ते निश्चित अहोरात्र काम करत आहेत आणि करतील सुद्धा. त्याच्यामुळे मला असं वाटतं सर की हे जे नवीन दरपत्रक झालेले आहेत त्याच्यामध्ये डॉक्टर मला नाही वाटत एवढे मोटिवेट होतील आणि हळूहळू कोविड सेंटरची संख्या कमी होईल सर. म्हणजे मी माझा पर्सनल विचार करतो का अरे आता हे कोविड सेंटर कसं चालवायचं.
Smita Shinde sir, Raichand Shinde, News18 Lokmat, Alephata, Pune.
या सगळ्या बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये आता आपण इथेच थांबणार आहोत. पण जाताना एक महत्त्वाचं आवाहन, ते म्हणजे मास्क वापरण्याचं. नाक आणि तोंड पूर्णपणे झाकेल अशा पद्धतीनं मास्कचा वापर करा, सुरक्षित राहा. बातम्यांच्या अपडेटसाठी पहा News18 Lokmat.